गटाचे सावंतवाडीचे प्रमुख संजू परब यांनी कालच आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर साहेब यांना यांच्यावर टीका केलेली आहे ते म्हणतात की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये राहू इच्छित नाही किंवा त्यांना बोलवता धनी कोणतरी वेगळा आहे किंवा त्यांना दीपक केसरकर मान्य आमदार आपले दीपक केसरकर किंवा आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणेसाहेब यांना मंत्रीपद मिळणार म्हणून त्यांना पोटदुखी चालू झालेली आहे असं वक्तव्य करून चुकीच्या पद्धतीने आरोप केले आहे मी त्यांना सांगू इच्छितो की आपण ज्या पक्षातून नगराध्यक्ष झाला आणि त्या पार्टीचे जगधोरण आपल्याला माहीत नसेल तर तुम्ही बोलणे हे उचित नाही कारण पार्टीने तुम्हाला इकडे नगराध्यक्ष केलं आहे आणि नगराध्यक्ष करून सावंतवाडीच्या जनतेला काय तुम्ही सुविधा किंवा काही तुम्ही आपलं कौशल्य संघटन कौशल्य दाखवलं आहे हे सर्व सावंतवाडी शहरातल्या लोकांना माहिती आहे त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग आपल्या जिल्हाध्यक्षांना असे आरोप करणे फार चुकीचं आहे दुसरं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी सामान्य राणेसाहेब असो किंवा आपले चव्हाण साहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब यांच्या नेतृत्वाखाली पार्टी चालत आहे इकडचं जे संघटन आहे ते फार मजबूत आहे तळाकाळात आपण नऊशे सतरा बुथपर्यंत ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण रचना आमची पूर्ण झालेली आहे आमचे बूथ स्तरावर आपले संघटन निर्माण झालेलं आहे असं कुठल्याही पार्टीमध्ये पक्षामध्ये असं संघटन नाही आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये संघटन ते वारंवार सांगत आहे की त्यांचे जे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहेत हे पदाधिकारी त्यांच्याकडे येण्यास इच्छुक आहे माझं तर एक सांगणं आहे तुमच्या माध्यमातून आव्हानच आहे त्यांना की येत्या आठ दिवसात त्यांनी जे भारतीय जनता पार्टीचे जे, जे कार्यकर्ते कोण असतील तर त्यांनी ते प्रवेश करून घ्यावेत आणि एकदाच काय तो आपण भारतीय जनता पार्टी जर त्यांना म म्हणत असतील ते त्यांच्या मनात की आम्ही शून्य करू आम्ही शून्यातून परत पक्ष मानण्याची आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये ताकद आहे त्यामुळे त्यांना अशा पद्धतीचे वक्तव्य न करता त्यांनी आपला पक्ष पावा ही त्यांना तुमच्यामार्फत मी त्यांना एक समज देतो समज देत आहे दुसरा एक विषय म्हणजे नेते आहेत राणेसाहेब महायुती आहेत राणेसाहेब महायुतीच्या माध्यमातून निवडून आले आहेत आणि सर केंद्रीय सर केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये पण महायुतीचं सरकार आहे पण राणेसाहेब आमचे भारतीय जनता पार्टीच्या कमळ ह्या निशाणीवर निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळ ह्या निशाणीवर आणि का भारतीय जनता पार्टीचे ते नेते आहेत आपल्या आणि आपले कार्यकर्ते आपण दीप मान्य आपले पा इकडचे आमदार दीपक केसरकरांना आम्ही निवडून दिलेले आहे दीपक केसरकर महायुतीच्या माध्यमातूनच निवडून आले सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फार मेहनत घेतली आणि हे मेहनत घेतल्यानंतर आपण आम्ही काय म्हणतो का कोण ह्यातले कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते कोण म्हणतात का आमचे महायुतीचे नेते महायुतीचे नेते महायुतीचं काम आम्ही केलं आहे प्रामाणिकपणे आम्ही ज्यांना निवडून आणलं आहे पण आम्ही असं म्हणत नाही की महायुतीचे नेते आता येणाऱ्या जो निवडणुका आहेत आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत किंवा येणाऱ्या सर्व सर्व निवडणुका आहेत ह्या सर्व निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना आमचे जे का, का सर्व कार्यकर्त्यांचं का ते खालचं आपलं मत आहे ते आम्ही वरिष्ठ पाचवीपर्यंत पोहोचवलेलं आहे जिल्हा अध्यक्ष पालकमंत्री सगळ्यांकडे वेळ या दोन्ही नेत्यांच्या मार्फत आपले प्रदेश अध्यक्षांकडे आपलं हा हे मत जाणार आहे येणारे सर्व निवडणुका आहेत या आम्ही स्वबळावर स्वतः भारतीय जनता पार्टी म्हणून लढणार आहोत इकडची नगर परिषद असो इकड सर्व जिल्हा परिषद असो किंवा जिल्ह्यामध्ये पण हे वातावरण असं निर्माण झालेलं आहे कारण अशा पद्धतीने जे त्यांना नेतृत्व जे क करायला समजत नाही संघटन कौशल्य माहीत नाही अशा नेतृत्वामुळे भारतीय आपल्या अशा नेतृत्वामुळे महाविकास आघाडीमध्ये मिठाचा जो खडा पडलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण वातावरण दूषित झालेलं आहे त्यामुळे वरिष्ठांनी त्यांची पण दखल घ्यावी ही मी तुमच्या माध्यमातून पण त्यांना सांगत आहे त्यामुळे आज जे आपण भारतीय जनता पार्टीचे जे जी येणारी गाववर किंवा आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघ दौरे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरात लवकरच जाहीर करू येणाऱ्या दौऱ्यामध्ये आपल्या सावंतवाडी विधानसभेमध्ये मो एक मोठा महा मेळावा जाणार आहे त्या मेळाव्यामध्ये आपण संपूर्ण जो आज जो कार्यकर्त्यांची जी मतं आहे ती जाणण्यासाठी आपले पा पालकमंत्री पण लवकरात लवकर या पा आपल्या मेळाव्या दरम्यानही सर्व कार्यकर्त्यांना भेटणार आहेत हे पण तुमच्या माध्यमातून सांगत आहे जर काय असेल तर तुम्ही सांगा भारतीय जनता पार्टीमध्ये हे सिस्टीम आहे पद्धत आहे की ती प पत्र कुणाला द्यावं त्या पद्धतीने ते पत्र दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने प्रोसिजरप्रमाणे ते कारवाई झालेली आहे त्यांच्याशी बोलूनच ते पत्र दिलेलं असेल असं माझं मत आहे मत असं होतं की तुमचे जे नेते तुम्ही काम करत आहात आता अन्य पक्षात तुम्ही प्रवेश केलेला गे गेलेला तिकडे पद मिळालेली आहे पण ज्या व्यक्तीला तुम्ही गुरु मानता ज्या व्यक्तीला तुम्ही सर्वस्व मानतात त्या व्यक्तीचा पक्ष फोडणं हे कितीपर्यंत योग्य आहे हे पण सांगतोय ना म्हणून आम्ही त्यांना आवाहन केलं आहे तुमच्या माध्यमातून की तुम्ही आठ दिवसात जे कोण असतील आमचे भारतीय जनता पार्टीचे ते तुम्ही घ्या प्रवेश करून घ्या म्हणजे आम्हाला शून्यातून पक्ष बांधून आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था एकतर्फी जिंकू नाहीतर आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचं मत असं आहे प्रामाणिकपणे काम करून आम्ही महायुतीचं जर ते त्यांना जर वाटत नसेल तर आम्ही आमचे इकडचे जिल्हा परिषद सदस्य इकडची पंचायत समिती इकडची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या स्वबळावर आम्ही निवडून आणून टाकू हे त्यांचं आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे आमचं मत आमच्या पालकमंत्री आमचे जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्फत प्रदेश अध्यक्षांना सांगितलेलं आहे प्रदेश अध्यक्ष त्यावर दे निर्णय घेतील तसं आपलं वर पण आपलं तुम्ही बातम्यांमार्फत आप तुम्ही ऐकत असाल की ज्या ज्या ठिकाणची जी परिस्थिती असेल ते तिकडे तिकडे त्या त्या परिस्थितीमध्ये तो निर्णय होईल मग आमची परिस्थिती इकडची स्वबळाची आहे मग आमचा निर्णय अपेक्षित आहे आम्हाला असाच झाला पाहिजे इकडे स्वबळाचा हो जर शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत ना हे राजकारणात किती म्हणजे सक्षम आहेत हे मला माहीत नाही तुम्ही आता पत्रकार आहात असं पाठव्या पा पडद्यामागून एखाद्या मंत्रीपद थांबवणं कुणाला म्हणजे मंत्रीपद कुणाला मिळतं म्हण कोण नाराज माझं मत असं आहे तिने तिने जाहिरात करावं पत्रकार परिषद घेऊन ही पत्रकार परिषद झाली तरी पत्रकार परिषद जाहिरात करावं ह्याच्या जा मागे पडद्यामागे पत्र सूत्रधार कोण मग त्यांना लक्षात येईल पुढचं आपलं म्हणजे भवितव्य पक्षात यांच्या पक्षात काय राहील ते महिन्यात तुम्हाला शिंदे सेनेचं सावंतवाडी विधानसभेत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कळेल ते म्हणतात काय इकडे दीपक भाई थांबवतात म्हणून मी करत नाही आम्ही आता त्यांना काय सांगतो आम्ही आठ दिवसातच सगळे प्रवेश घेऊन नाही तुम्हाला सांगतोय दीपक भाई जर तुम्हाला स्टेटमेंट करत असतील मी ऐकलं नाही स्टेटमेंट इकडे तर कोण भाजपचा घेणार नाही घेणार नाही भाजप तर भाजप भाजपचं जायलाच तयार नाही तर घेणार काय त्याने जर जाऊ जात असतील तर घेऊन देणार म्हणजे संजू परब काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांकडे गेलेला प्रवेशासाठी मी त्यांचे आमदार त्यांना ते गृह मानतात निलेश साहेबांना पण मी सांगितलं संजू परब तुमचे उपाटा घ्यायच्या फोडायच्या अगोदर फोडायचे ते सोडून भारतीय जनता पार्टीचे लोक घेतात दीपक बाईना पण मी कल्पना दिली मग अशा जर देऊन असं कल्पना देऊन शेवटीना आम्ही काही आमचे मतं मांडून कारण आम्ही प्रामाणिक काम केलंय ना दिवस रात्र काम केलंय तीन वाजता आम्ही घरात झोपलो नाही जाऊन समजलं ना बरोबर ना मग आम्ही प्रामाणिक काम करून भारतीय जनता पार्टीने जर असे जर चुकीच्या पद्धतीने जर जिल्हा प्रमुख त्यांची जर गरज असतील त्यांची मर्यादा किती आहे आणि प्रभाकर सावंतांवर किती बोलायचं त्यांनी ही पण जरा तुम्ही पण समजून घ्या ना राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पार्टी म्हणजे हिंमत असेल तर केसरणी भाजप पक्ष फोडून दाखवा फोडून दाखवा ना आठ दिवसात प्रवेश करून हे सगळे मग आम्ही शून्य होऊन राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री आले आणि परत पक्ष शून्य करून बांधतो परत आणि येणाऱ्या सर्व निवडणुका या दोन महिन्यात आहेत या दोन महिन्यात आम्ही सर्व इलेक्शन आम्ही जिंकून दाखवतो